मी रमेश जाधव, आरळी खुर्द, तालुका तुळजापूर.
सरांचे अडीच तीन एकर आंबा आहे. ह्या वर्षी एकशे पासष्ट एकशे पासष्ट रुपये किलो प्रमाणे गेला होता.
एकशे पाच.
मागच्या वर्षी एकशे सत्तर रुपये किलो प्रमाणे आंबा गेला होता. तर सर आज तुम्ही इथं आला तर तुम्हाला इथं कसं वाटलं?
वेगवेगळ्या अंतरावरच्या वेगवेगळ्या बागा पाहण्यात आल्या.
हा
अं, नर्सरीमध्ये विविध प्रकारची रोपं पाहिली आणि सघन लागवड आणि अंतरावरील लागवड, नॉर्मल लागवड यातील फरक आपल्याला जाणवला.
हा. हा. जाणवलं. त्याच्या व्यतिरिक्त अजून छाटणी
छाटणीची योग्य पद्धत, त्याच्यामध्ये योग्य स्टेजला त्या ठिकाणी तिथे छाटणी केल्यामुळं एक समान एक प्लॉट असे दिसून येत आहे.
हा दिसून येत आहे. तर सरांनी आज ज्यावेळेस आपल्याकडे आले त्यावेळेस अगोदर जो आपला मोठा प्लॉट होता जो फळावर आहे, फळाचं तुम्हाला फळांचं पण बाबा क्वालिटी कशी असते काय असते ते पण बघितलं. त्यानंतर मोठ्या लागवडीचा प्लॉट बघितला, लहान लागवडीचा पण प्लॉट बघितला, एक दीड हजाराचा बघितला.
हा, सगळं.
आता जो आपण प्लॉटमध्ये उभा आहे तो दोन हजार झाडांची लागवड आहे.